चला चला, वेळ व्हायला चला. हो, हो, हो. वय किती चालू?
हॅलो.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभू रामचंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय, महाराज की जय, बाबा महाराज की जय.
पवन सुत शांती ब्रह्म एकनाथ गोपाळ बाबा भगवान बाबा.
बाबा की जय.
बोला.
हेम मुकुट हेम माळा सोबती वाळीची गळा, सुग्रीवा शोभे कमळ माळा, रण सोळा वीरांचा.
असो सज्जना हो, वारीच्या गळ्यामध्ये असणाऱ्या रत्नांकित माळा, एक एका रत्नाचा विचार करायला गेलं तर प्रथमीचं मोल कमी. आता ते मी मोल बसत नाही म्हणून तुम्हाला सांगत, अशा रत्नांकित माळ आहेत. आणि दुसरी गोष्ट, कश्यपाच्या वरदानाची माळ गळ्यात आहे आणि सुग्रीवाच्या गळ्यामध्ये रामानं दिलेली कमळाची माळ. आता राजा म्हणल्याच्या नंतर नटायला काही कमी का? असे दोघं बी सारखे दिसू लागले. युद्धाला समोरासमोर आले.
मुष्टी घात चपेट घात निष्ठुर हानिती आघात, दोघाही रुधिर प्रवाहात जैवी पर्वत गैरिका.
दोघं आल्याच्या नंतर चपट घात म्हणजे हे असं दणकून असं बुक्की मारल्यानंतर तर अशी अर्धी मध्ये गेली पाहिजे, असलं सुरू झालं.
की शुक फुलले वसंतात तैसे दोघे वीराती रक्त, रणा माझी विचारत बलवन्नत युद्ध क्रमे.
अहो, जसं चैत्र महिन्यामध्ये शिमग्याच्या टायमाला फाल्गुन महिन्यात पळसाच्या झाड फुलावा मार लागल्याच्या नंतर रक्तांकित झाले आणि तसे दिसू लागले.
सुग्रीव लक्ष्मण या दृष्टी वाली आणि वज्र मुठी, मूर्छापन्न पडता सृष्टी धैर्य जगजेटी उठिला.
हा सुग्रीवाला समोर पाहिल्याबरोबर तर वज्रमूठ धरली. वज्र अशी पक्की धरली. वज्रमूठ म्हणलं कशी धरायची? या अंगठामध्ये घालायचं असा आणि अशी पक्की दाबून धरायची आणि दाबून धरून पटकून अशी हाणायची. एका रट्या सरसर तर खाली पडलं मूर्छाला येऊन, म्हणजे बेसूद अवस्था झाली.
सुग्रीव सोबुनी ते वेळी शालवरसे टोकिला वळी, गाये मूर्छित महितळी महाबळी लोळविला.
सुग्रीव उठलं, झाला राग आला. रागाच्या भरात श्याम नावाचं झाड म्हणजे आपलं आता हे ते समजून चाला ते निलगिरीचं झाड, काय फरक पडायला? शालचं झाड आपल्याकडे नाही, निलगिरीचं झाड आपण धरून भलं उच्च उच्च उपटिलं फिरविलं आणि थाडकून असं मारलं.
वाळी पडिला महावीर वानर करीती आकार, ऐकोनी वीरांचा गजरा वाळी सत्वर उसळला.
वाळी खाली पडल्याच्या नंतर आता चक्कर आली ना, खाली पडलं, समजे वानर अर्धा वारडा, बापरे आमचा वाळी पडलाय.
बाहू आपलोनी वाळी रणर गरजत क्रोधा नळी, कोपे सुग्रीव चालिला बळी रणी रंदोंदळी करावया.
वाळी उठला, हा मग ठोकली धावूनच आला.
समतळ पडे सम किराणा गती विगती सम उठाना, शने उर्मी शने गगना युद्ध विधान दोहींचे.
उड्डाण केला की वरच्या वारी वरच्या वारी आकाशात जायचं पुन्हा खाली यायचं, दणकून हाणायचं.
दोघे बळे अति समर्थ येर येरा नाट पात, दोघाला बेना विजयार्थ अति सामर्थ्य करोनिया.
दोघं बी एकाच संग एक भयंकर शक्ती या दोघा दोघाला ऐकानात. मग काय घडलं?
वाळी बळी वरद माळा श्रीराम माळा सुग्रीव वगळा, पाता त्याचा रण सोहळा समबळ समान.
वाळीच्या गळ्यात वरदानाची, रा सुग्रीवाच्या गळ्यात रामाची माळ आहे. मोठे कोण आहे? मला एक म्हणायचं, रामाचीच माळ मोठी आहे. साधू असेल, साधूचा मान राखते, पण भगवंताची माळ आहे गळ्यात. काय घडतंय बघा,
युद्ध कंदने खेद खेद दक्षिणा शमस्वदे दोघे शिना, ऐसे ते कुणी श्री रघुनंदना धनुष्य बाण सजिला.
दोघांचं युद्ध पाहिलं रामाने, अरे वा युद्ध असा बघताना असे काय युद्ध आहे चमत्काराचं. रामाने लगेच धनुष्य हातात घेतला आणि त्याच्यावर बाण लावला.
सुग्रीव तळवटी आणिला ऐसे श्रीरामे देखिले डोळा, आता न मारिता वाळीला गोष्टी होईला पहिले ऐसी.
हा सुग्रीव खाली येऊन द्यायला पाहिजे आणि वरी जर मारला सुग्रीवाला लागला तर आकांत झाल्याशिवाय राहणार नाही, असा विचार रामाने केला.
अकर्मे माराव्या सुग्रीवासी वाळी उडता आकाशासी, श्रीरामे विदिता वेगेसी शरू शापीची खडतरला.
अहो असा जर सुग्रीवालाच लागला चुकून बर का, अधर्मानं मारल्या ठरण. तुम्ही म्हणता मग आता रामाला कसं मारलं, पुढे निघणार आपल्या वाळला कसं मारलं रामाने, अधर्मानेच मारलं का नाही? पण मारावाच लागत होतं. आमचे महाराज बरेच बोलले त्याच्यावर नाही का, माळीवर तर बरंच बोलले, नाही बोलायला पाहिजे असं, पण बोलले ते नाही, ते मापात बसत नाही. शास्त्र बघा आणि मग नंतर बोला. चला
देवी सरपरी घे वारुळी तैसा बानर दे कमळी, प्रवोषणी अंतकाळी पडिला वाळी मूर्छित.
वा बाण सुग्रीवरी गेले बरोबर तर लागला धाडकून हृदयामध्ये.
बाण जसा सर्प वारुळात शिरावं असा आतमध्ये शिरला आणि धाडकून खाली पडला वाळी.
जैसा ईश्वर रावणी गुप्त निमेष मात्रे करी निपात, तैसा अतर्के श्री रघुनाथ करी वाळीचा घात बाणाग्रे.
हा भगवंताने गुप्त राहून आतर्के म्हणजे कुणाला न कळणारे काम करतात. कोणी करावं? देवानी. तसं राम गुप्त राहिले आणि वाळीला मारायचं काम केलं.
अतर्के सद्गुरु वचन श्रवणाची शिष्य समाधान, तैसा श्रीरामाचा बाण सुख संपन्न वाळीसी.
हा आतर्के आपल्या गुरु माऊलीचे शब्द असतात महाराज, पण ऐकले तर शिष्य झाला गुरु झाला पण ऐकायचंच नाही. कशाला काही बी बोलायचं, त्या गुरुला उगाचच नाव ठेवायचं, चालेल नाही जमणार महाराज तसं. असं भगवंताने आतर्की गोष्ट म्हणजे कोणाला न कळता
जैसा दडदडीत वनी सुखरूप सती लागुनी, ऐसे श्रीरामाचे पाणी वाळी लागुनी सुखरूप.
थडथडीत अग्नी पेटला, पण सतीला काही करतच नाही. कारण का? तिच्या सत्यत्वाची ताकद असते महाराज, मग तिला सुद्धा काही करत नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे सीतामाईनं दिव्य अग्नी घेतला, काय केलं नाही, सत्यत्वाची ताकद आहे म्हणून काही होत नाही, तसं केलं.
जेविका सुख शुद्ध सात्विक अग्री कठीण गोड परिपाकी, श्रीराम बाण तनुलुक्षी उभय पक्षी सुखरूप.
हा आता ह्या चांगल्या चांगले फळ खायचे म्हणले तर रागूनच खावात, दुसऱ्या पक्षाला काही खाता येत नाही, काय येते खायला पण त्याची चव कळत नाही. तसे शुकाचार्यांचा विचार जर केला तर बऱ्याच असणाऱ्या महंतामध्ये त्यांचा विचार मोठा आहे. तो कोणाला का त्याचा तर्कच करता येत नाही. अ म्हणजे नाही असं येते. आणि तसं रामानं काम केलं.
सुग्रीवासी सुख लौकिक वाळीस सुख त्याउनी अधिक, बाणविंदोनी आयक दिदले सुख दोयसी.
बाण लागला पण तो सुग्रीवाला काय एवढं सुख झालं बघा, पण बाण लागल्याच्या नंतर वाळीला कळालं ह्या बाणात काय सुख आहे ते. काय बोलतोय पुढे बघा.
श्रीराम बाणाचा प्रताप सुग्रीव भ्रमता भय कंप, परी एक सुख रूप श्रीराम चिद्रूप कृपाळू.
हा श्रीराम कसा आहे? हा रामाचा विचार केला तर चिद्रूप आहे, म्हणजे नैनन छिंदती शास्त्राने नैनन धरती पावकहा न चैनन कलेदयंत्यापो न स्वस्यती मारुता. कळायला पाहिजे, त्याला संतच घ्यावा लागते, कशाला काही बोलायचं जमत नाही. हा वाळीला बाण लागल्याच्या नंतर सुग्रीवाला भैकप सुटला, थर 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 कापू लागलं. बापरे, हो याच्यातून आपल्याकडे आल्यावर वानगड होणार आहे असं वाटू लागलं.
श्रीराम बाणाग्री भासे दुःख त्याची परिपाकी परम सुख, वदेलवाडीचे निज मुख श्रोती सकळीक परिसावे.
सुख हा रामाचा बाण कसा आहे? परम सुख देणार आहे. आणि ते सुख कसं आहे वाळी सांगणार आहे, पुढे ऐका.
श्रीरामाच्या निजबाणी वाणी मूर्छित पडिला धरणी. बोले श्रीरामानुलक्षणी अधर्म करणी तुवा केली.
हा रामाचा बाण लागल्याबरोबर मूर्छाना म्हणजे बेसावध नाही का, चलन वलन धावन प्रसारण आकुंचन नावाची शक्ती थांबल्या गेली, त्याला बेसावध म्हणायचे नाही का. सावध झाला म्हणजे शुद्धीवर आला, नाड्या चालायला लागल्या आणि रामाला बोलाय सुरू करतो. काय बोलतोय बघा.
मी आणि काशी युद्धासक्त श्रीराम तू अति गुप्त. परांगमुखी केला घात कोण पुरुषार्थ श्रीराम.
हे रामा असं बोलायला सुरू केलं. रामा धर्माला बाण हाणला तू असणार मार्का, मी समोर होतो ना, असा बाण मारायचं काय कारण आहे? कोणचं धर्मात असं आलंय का? नाही. बेसावध असताना तू बाण मारलास असं वाणी रामाला आपण खोचक बोलायला सुरू केलं.
न पाचरिता एकाएक अतर्क्य रूपे निज घातका. तुझा हा धर्म देखुनी देख परम दुःख माझे मनी.
अरे बाण लागल्याचं मला दुःखच नाही, मेलो तरी चालेल. देवासून अधर्मानं मारलंस आणि ते तुझ्या डोक्यावर अधर्माचं पाप बसलं, त्याचं मला दुःख होतंय. वाणी बोलतोय दादा बघा.
नाही राजारणाची व्यथा तारा योग न बाधी चिता. तुझी देखुनी अधर्मता दुःख रघुनाथा मज बारी.
राज्य गेलं तरी चालेल, राज्याचं दुःखच नाही मला. माझी बायको तारा जरी गेली सुग्रीवाकड तरी चालेल, त्याचं दुःख नाहीये. दुःख मला होत आहे फक्त एकाच गोष्टीचं, अवताराला आला विष्णू देव साक्षात, पण त्याने अधर्माने बाण मारला. अरे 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 त्याचं खरं दुःख होतंय मला. मारायला पाहिजे होतं का बाण असा? नाही मारायला पाहिजे होता, मारला. परत समोरासमोर का नाही बोलावलं? त्याचं कारण आहे एका साधूची माळ आहे गळ्यात, समोरासमोर बोलून मारता येत नव्हतं म्हणून लपून बाण मारला महाराज. असं त्या ठिकाणी झालं, पण असं बोलतंय.
नवे सुख दुःख बाधक बांधनांगदाचा शोक. तुझा अधर्म देखता देख परम दुःख मज रामा.
अरे मला सुखाची गरज नाही, दुःखाची गरज नाही, त्याचं दुःख नाही. अंगद एवढा मोठा बुद्धिवान तरुण तरुण तडफदार मुलगा आहे माझा, त्याचं सुख त्याच्या जीवावर भोगून होतो, त्याचं सुद्धा मला दुःख नाही. दुःख एकाच गोष्टीचं होतंय, कोण्या देवा असून अधर्माने बाण मारला, मला मारलं. अभिमन्यू अरण्यात गेल्याच्या नंतर रडायला लागला खाली पडल्या पडल्या, आणि अर्जुन आणि देव गेल्याच्या नंतर देव म्हणले का रडायला लागलास, तुला काही दुःख होतं का? मला नाही, त्या बाणाचं नाही दुःख होत, दुःख होतं म्हणजे फक्त एकच, वीर रणात पडल्याच्या नंतर शत्रूनं लाथ हाणली.
आणि त्याचं दुःख आहे म्हणले मला, दुसरं काय दुःख नाही. तर हे म्हणतोय अधर्मानं मारलं म्हणून तुमचं कसं आहे आता तुमच्या पाठीमाग कसं आहे, मृत्यू लोकात जन्म घेतलाय महाराज, आणि देव असला तरी भोगावं लागेल एक दिवस, म्हणून मला दुःख होते असं बोलते.
वध करो नये निद्रिस्ता वधू नये श्रीयसी रमता, वध करो नये पाचारिता पुरुष दूषित नये वधू.
हा या वध निद्रिस्ता झोपल्या झोपल्या धर्म सांगायला लागले, झोपल्या झोपल्या मारून नसतं रामा तुमच्यासारखे आहे. आपल्या ग्रस्त आश्रमात गेलेल्या आपल्या पत्नीशी मारून ये, बोलिवल्याशिवाय मारून नसतं, ये मी सज्ज आहे. असं धर्म सांगायला सुरू केलाय. काय म्हणतोय बघा.
तू सर्वज्ञ श्री रघुनाथा ऐसिया जाणुनी शास्त्रता, अधर्मे करुणी माझे गाता अपेक्षा माता घेतले.
अरे हे रामा, वाली म्हणतोय तू तर सर्वज्ञ आहेस, ज्ञानी आहेस, तुझ्यासारखा ज्ञानी पुरुष कमी नाही, तुला हे समजच कळतंय, शास्त्र सांगायची मला गरज नाही, पण तू असा अधर्म केलास आणि मला मुकाट्यानं बाण मारून मारलंस, कारण काय असं विचारतोय.
तू चंद्राहुनी अति चोक श्रीराम कीर्ती नित्य निर्धोक, अधर्म घाताचा कळंक त्यावरी देख बैसविला.
तू चंद्रापेक्षा निर्मळ आहे. चंद्र किती निर्मळ आहे महाराज, डाग लागल्यापासून त्याला डाग लागला नाही का, त्याच्यापेक्षा तू कलंकच नाही तुला. पण तो एवढा शहाणा असून एवढा ज्ञानी असून अधर्माने बाण का मारला असं वाळी पडल्या पडल्या बोलतोय, पडल्या पडल्या.
सुग्रीव बापुडे ते किती काय साय होईल सीता सुद्यार्थी, ते मज सांगता श्री रघुपती करीतो ख्याती ते आहे.
बरं रामा, सुग्रीवाची ताकदच किती आहे, सीतेला सोडवायचे, तो किती म्हणून काय करणार आहे तुला असा आहे, आणि कशी काय सीता सोडवणार आहे? अरे पट्टी असताना तो या सगळे तर ताबडतोब सीतेला सोडवला असता. या म्हणण्याचा उद्देश बघा, असं बोलायला लागले.
रावण माझा काकवळ गळा बांधणी तात्काळ, आणि तो न लागता पळ तू माझे बळ नेनसी.
अहो आता लगेच गेला असतो, तुम्हाला सांगायला पाहिजे होतं, रावणानं सीतेला नेलंय वाळी जा लंकेवर, लगेच गेला असतो, त्या वाया रावणाला धरला असतो आणि कुत्र्याच्या गळ्यात जसं दावा बांधावं ना तसं बांधून कुत्र्यासारखं इकडे घेऊन आला असतो.
समुद्र जरी सप्त पाताळी शोधून लेको लोका चळी, आणि तो मी जनक कबाळी तुझ जवळी निमेषार्धे.
अरे समुद्रात एक पापणी अर्धी लावूस तर पलीकडे गेलो असतो आणि पलीकडे जाऊन सीतेला घेऊन दुसरी पापणी लावूस तर इथं आला असतो ना मी. एवढी ह्या पट्ट्याची ताकद आहे. म्हणूनच मी म्हणत असतो, पुत्र व्हावा ऐसा गुंडा आणि त्रैलोकी लावीन झेंडा का चित्रलोकी लावीन झेंडा. याचे आपलं विश्लेषण करायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही. चला,
चतुर समुद्री प्रात स्नान करिता मदरान लगे शन, बळे मज पुढे तुझ्या रावण सीतानो नमी देतो.
एक क्षण डोळ्याची पापणी लावूस तर चार समुद्राचं उल्लंघन करून येतोय. रावण आणायला किती वेळ लागला असतो मला?
मजा सांगतासी विचार सीता रसती रावणाचा परिवार लंका उपलोनी समग्र येते सत्वर आणतो.
अरे जाऊ दे, त्याला एकल्याला आणायचं. मला जर तू सांगायला पाहिजे होतस, त्याला दैव पाहिजे काय का, आचरण चांगलं पाहिजे. आचरण तसं वाळीचं बेकार नव्हतं महाराज, पण थोडका संशय झाला त्या मोठ्या डोंगर ठेवल्यामुळं. नाही तर खरं ह्याची इच्छा होती का सुग्रीवाच्या बायकोला आपल्याशी करायचं असं होतं काही? अजिबात नव्हतं महाराज. ती बोलायचं सुद्धा नाही, पण संबंधानु प्रसंगानुसार झालं. मला सांगायला पाहिजे होतस, रावण नाही लंकाच उचलून आणली असती, त्याचा सह परिवारासह तुझ्यासमोर आणून टेकला असतं. किती बलिष्ठ हो, किती ताकद आहे या वानरात बघा, कसं वानर आहे बोला.
सुग्रीवाच्या पक्षपाता अधर्म करिता माझ्या घाता अपेक्षा आले श्री रघुनाथा कीर्तीचे माता अपकीर्ती.
सुग्रीवाला सहाय्य झालास आणि त्या सीतेचा शोध लावायचा असं ठरवलंस आणि मला मारलंस, पण आपीस तुझ्या डोक्यावर आलं. हेच अवघड वाटतंय बोला मास्तर.
पुढे साचार श्री रघुपती जरी करी श्री कोटी कीर्ती तरी अधर्म घाताची अपकीर्ती तिळ भरी परती टळेना.
कोठ्यामध्ये तू असताना पुण्य केलंस, कोठ्यामध्ये चांगले काम केलेस, तरी आपकीर्ती केली, अधर्मानं वाळीला मारलं, हे कधी संपणार नाही. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुझ्या डोक्यावर तो कलंक राहणार आहे, असा वाळी बोलतो.
नाही रडत राज्य हरणासी नाही रउत निज भरणासी अधर्म जडला श्री रामचरणासी तेने मानसी अति दुखी.
आ राज्य गेलं म्हणून रडत नाही, मरण आणून आलं म्हणून रडत नाही मी. मरण ते तर कोणाला येणारच आहे महाराज. माळ करायला बी बरं, माळी घातल्यानं मरण चुकतंय का? नाही दादा, बिलकुल नाही. पण तुम्हाला भगवंताचं मंगळसूत्र बांधायचं, जरा लक्षात घ्या, नीट सुधीवर या. माझं काय म्हणणं हे लक्षात घ्या नीट. माळ तर घालावाच, प्रत्येकाने घालावा असं माझं मत आहे. हो, आणि मग तरी मी प्रत्येकाला मरण येतच, मरणाच, आणि त्याच्यामुळे नाही रडत, फक्त तुमचा अधर्म झाला आणि त्याच्यामुळे रडतोय, त्याचा रडू यायला. अरे वा, ह्याला म्हणा वाघड्या.
सेवके कीर्ती करावी ऐसी जगत रे वंदी स्वामी सेवकासी सुग्रीवे गौरविले श्री रामासी कीर्तिवासी अपकीर्ती.
अरे सेवकानं सांगितले काम करावे सेवके, तू तू कामा नये. काही बी करायचं नसतंय महाराज आणि काही बी बोलायचं नसतंय. कोण बोलतंय हे? वाळी वानर बोलतोय, वानर. त्यांना पशु गणती केलं ते बोलतोय बघा. बोला.
सुग्रीवे काय केला उपकार, म्या तुझ काय केला अपकार, ऐसा न करिता विचार मज सत्वर कावसे.
बरं जाऊ द्या, जाऊ द्या, हे सोडून द्या. बरं सुग्रीवाने काय तुमच्यावर उपकार केलाय? मी काय तुमच्यावर अपकार केला का? गुन्हा केलाय का तुमचा? बरं केलता का गुन्हा? मला सांगा, तुम्ही काय गुन्हा केलता का? काहीच गुन्हा केला नव्हता महाराज. मग हा एक पक्ष धरून काम केलंय. बोला.
हॅलो हॅलो वाचू
संग्रामी वदितासी चुकलासी, अधर्म वदिता होळीसी, श्रीराम्या हस्ते उदार द्यासी, मज यस अपेक्षी कीर्त्याती विशेषा केली.
अरे हो, संग्रामाच्या ठिकाणी, युद्धाच्या ठिकाणी तू अपकीर्ती केली, सुग्रीवाला सहाय्य केलंस, मला मारलंस, मला पट्ट्याला यश प्राप्त झालं. कोण म्हणतोय? वाळी म्हणतोय. आणि अपयश तुला सुग्रीवाला आलेलं आहे. असा अधर्म नाही करा पाहिजे. म्हणून रामाने ऐकायचं.
ऐका, गावकरी मंडळी, आवाजाचं लक्ष द्या.
रामाने केल्याच्या नंतर नक्की धर्म काय अधर्म काय हे कळतं. बोला.
गणेला पोट भरायला गेल्यावर आपले शिवाजी रामचंद्र नायकवाडे काही कारणापोटी ते वाहनातून खाली पडले. डॉक्टरने त्यांना सांगितलं होतं, तुमचा पेशंट तुम्ही घरी न्या, याचा भरोसा आहे. पण बाबाच्या दारामध्ये त्यांना परत त्यांनी पाठवलं. आता दगड घातलेला त्या शिवाजीला कळ होणार नाही, कारण त्यांच्या मंडळीला ह्या ग्रंथाचा नाद होता, त्या माऊलीला त्या ग्रंथापाशी आता आलं नसतं. तर हे बाबाचे उपकार. गोपाळ बाबा महाराज की जय. पंधरा पाच वेळा वाच येऊन शिवाला नाही घडलं तर तू पाच वेळा वाच. हो, टाकून दे. बरं शिवा येते का पाच वेळा वाचाय तुला?
या ताई, वाचायला या.
बरं बरं, बस वागा देवा पुढे बस.
शंभर.
वंदा
ताई तुम्ही इकडे या, वाचायला या. तुम्हाला पुकारले वाचनात.
चला वंदाताई शिवाजी नायकोडे, चला देवाच्या घरी आलात, चला.